मग पुण्या वावरात मारायचा आहे फवारा?
इथून तर ह्या कोपऱ्यापर्यंत.
तिकडे?
हा तिकडे तिकून यायचं इकडे, तिथे टाकी ठेवली आहे, पाणी भरायचं, एकट्याच फवारा मारायचा आणि पाणी त्यात द्यायचं.
हा. हा. बस रे भाई, दोनशे रुपयात कोण मारन रे? हे काही अं, जीव घेता काय तू? दोनशे रुपयात पुरा दिवस काय होऊन घेता काय पाण्यावाल्याले माणूस ना?
अरे भाऊ तिकून यायचं, इथं पाणी भरायचं आणि फवारा चालू करायचा आपला.
बा जमत नाही रे बाबा, माणूस सांग.
दोनशे रुपये राजा तुला फुकटचा रोज देऊ राहिला
दोनशे रुपयात त्या घरी येतो ना, भांडे भांडे कपडे मपडे धुवून देतो ना त्याचे दोनशे रुपयात त्या फवारा मारून देतो तुले.
कसा बोलून राहिला राजा? मग पहिले काय हा म्हटलं ते
तिथं कोण नाही सांगितलं मग का ब- ते तुलेच पाणी आणा लागन, तुलेच फवाराय मारा लागन, मग काय आलोस तुम्ही दोनशे रुपयात? मग एका डोक्यात फरक पडला काय?
हे पारे बा, फवारा आला तर पाणी तुलेच आणायला लागन आणि फवारा तुले तुलेच मारा लागन.
त्या का दोनशे रुपयात काय विकत घेतलं काय मले? हे असं असते काय काही राजू? दोनशे रुपयात घेऊन म्हणजे काही नाही जमत नाही भाऊ.
अरे बा
माणूस सांगा पाण्याले, मी नाही करत ना, नाही ना,
करा लागते बाबा, करा लागते.
काय झालं रे बा, काय झालं?
जमतच नाही. राजू हो, दोनशे रुपयात घेऊन घेऊन आला, ह्या दोनशे रुपयात पाणी यान म्हणते, हे बंद वावरही मार म्हणते पायटीचं, नंतर तूच पाणी घे म्हणते. म्हणजे काही दोनशे रुपयात काही काही चालू आहे का राजू?
असं असते का राजा?
अरे का अरे बाबा दोनशे रुपये देऊ राहिला राजा, कमी आहे काय?
दोनशे रुपयात घेऊन राहिला माणसाले तू. दोनशे रुपयात काय भेटू राहिला राजा आजकाल या जमान्यात? दोनशे रुपयात बंदा घेऊन घेतो तू त्याले. मग बरं ते जाऊ दे, मी येतो पाण्यावर. तीनशे रुपये रोज मला दे, दोनशे आले दे, काय त्याच्यात नाही तर.
तू तर भल्ला हुशार दिसून आला का? तीनशे तू, दोनशे मी, मेहनत मी करू आणि तू तिथच्या तिथं म्हणले टाकीवर पाणी देशील तर त्याचे तीनशे. अरे
अरे बा मग मी तर म्हणून राहिलो, फवारा तूच मार आणि पाणी तूच आण, दोनशे रुपये त्याच्यातही नाही बसून राहिला तू.
मी तुले मॅट दिसून आलो का खरोखर मी मॅट आहे? हा, दोनशेतच मले फवारा मार म्हणतो, दोनशेतच पाणी या, आणि तुले तीनशे रुपये पाण्याचे पाहिजे नाही किती का?
आता तुमचे भांडणं चालू होते, आता निर्णय करून देऊ राहिलो तुमचा, त्यातही तू बसायला तयार नाही.
समजलं राजा तुय. हे हे पंप नाही मले नाही जमत रे बाबा, अं, जमतच नाही.
अरे हो, अरे अरे फवारा आज मारा लागते म्हणजे मारा लागते, फवारा मारा लागते आज. अरे नाही ठेवू नका ना राजा हे.
हे घ्या याले, तू फवारा मारायला लाव का काही कर, मी चाललो रे भाऊ.
हा
अरे
अरे थांब ना बाबा.
नाही ना, जमतच नाही ना.
थांब ना, काल जमून देतो ना तुया बराबर.
मग सरक सांगा, तीनशे मले, दोनशे याले, आणि तुले चहा पाणी आम्ही देऊन देईन.
हा हा
मला कोण म्हणून काय झालं तरी देईन आमच्या इकडून, काही टेन्शन नको घेऊ ना तू.
नाही नाही ते जमत नाही. एक काम करा, शंभर तू घे शंभर तू घे, करून टाका दोघा मिळून.
तू आम्हाला बाहेर समजून आला का काही काय समजून आला? दोनशे रुपयात काम करून घेऊन आला. एक काम कर, शंभर ह्या देते, शंभर मी देतो, आणि तू दोनशे रुपयात फवारा मारून दाखव बरं, चल बरं.
हा
हा, पाणी तूच आनंद सर तूच कर.
ठीक आहे, आणि चल दे दोनशे, मग मीच मारतो फवारा आणि मीच आणतो पाणी, दे दोनशे.
रे कसा आहे मा दिमा, दे रे बा शंभर दे.
हा हा ठीक आहे, पण हिशोब लक्षात येऊ राहिला माया.
अबे हिशोबाचं सोड, घरी गेल्यावर पाहू हिशोबाचं. याले दोनशे देऊ दे पहिले. ठीक आहे, दोनशे आणि लाख कामाले.
बिलकुल जा.
उचल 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 डोमनो उचल लवकर, उचल लाख कामाले.
हा हा उचलतो.
काका कसा लावला ताल, आपल्याला लुटाले चालला होता, घेऊन घ्यायला पाहून आला होता, आता कसा जमला.
हाव राजाला हुशारपणा केला.
हा शंभर शंभर मध्ये कसं घेऊन घेऊ आता. कसा जमला ताल? हा दिल्ला का नाही बसून ताल मॅट समजून आला होता आपल्याला.
हो ना चाल
दोनशे रुपयात गोळ्याला चालला होता.
बराबर आहे ना ते.
हा दोनशे रुपयात त्याला वाटलं हे मॅटच आहे, दिल्ला फसून झाले. कसा आहे रे माझा दिमाग, कसा चालू केला त्याले.
हो
हा हा गेलतो ना, तोच आम्हाला दोनशे रुपयात गोळ्याले पाहून आला होता.
का रे बा, तू गेला होता ना फवारायले?
मग म्या डोकसं लावलं, शंभर याच्या जवळचे घेतले, शंभर माझ्याजवळचे त्याले दिले न दोनशे त्याले दिला भिडून, तूच पाणी आण आणि तूच फवारा मार, दिला भिडून त्याले, त्याचा पाला पाडणं चालू केला.
अबे बयाड झाले का तुम्ही? तुमचं डोकसं किसं जाग्यावर आहे काय? अबे मॅट हो, वावर त्याचं, फवारा त्याच्याच इकडे होता, तुम्ही त्याला पैसे कायले दिले? मॅट झाले का तुम्ही?
तू लय हुशार आहे माहित आहे आम्हाला, जाऊन आला ना तू, तुले माहित आहे ना येईन फायद्याचं काम केलं म्हणून बाबू आम्हाला शिकून आला काय मॅट आहे रे या, याच्या नांदी नको लागू.
अबे हलक्या बुद्धीचे हो, पण जरासा तर तुम्हाला विचार करायला पाहिजे तुम्ही.
ए, जास्त हुशार आहो का नाही तर हे असे येतच असते बॅड समजाले आपल्याले. अबे आपण हुशार आहो का नाही तर येईले जैते, म्हणून आपण जिथं आहे तिथंच राहिलं पाहिजे असं वाटते येईले.
हो
पण आपण लय चांगलं काम केलं, त्याला होईना चालू केलं दोनशे रुपयात, जाऊ दे ना तिकडे, याच्या नांदी नको लागू, याच्या मनातलं काढून टाकतो, मॅटासारखे बोलत राहते.
जाऊ दे ना आता काय. हो चल लखन आहे तू मग.
हो
मग आईनं साखर आणि चहापत्तीचा पुडा सांगितला होता, घेऊन येतो तू. अबे तू थांब थांब, आईनं शंभर रुपये दिलेले तर त्याला दिले म्या. अबे आता दुकानदाराला काय देऊ मी? याच्यात तर माझं नुकसान झालं शंभर रुपयाचं. खऱ्याच्या त्या रविदासच बराबर आहे, आपणच मॅट भरलो.
हो राजा,
चाललो मी आता.
मी चलतो आता.
राजा रविदा,
हा
राजाचे शंभर रुपये पाहिजे होते.
कायले
साखर आणि चहापत्तीचा पुडा सांगितला होता आईनं. त्या मॅटाच्या मागं लागलो, पूर्ण देऊन दिले त्याला शंभर रुपये. आता हाय नाही माशी.
शंभर रुपये पाहिजे तुला आता?
हाव राजा
तुला हाडाच्या मांगा लागला आणि आता मला शंभर रुपये मागायला आला. जा ना त्याच्या मांग.
दे ना आता,
नाही नाही, तू मार खाय, शंभर रुपये देत नाही मी तुला.
दे ना रे बा.
पटकन निघ लवकर, मला असंच पाहिजे.